धनंजय देशमुख जरांगेंच्या भेटीला पोहोचले. धस आणि मुंडेंच्या भेटीच्या पार्श्वभूमीवर ही भेट घेतल्याचं बघायला मिळालं. दरम्यान काही वेळापूर्वी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. या सगळ्यावर आता प्रतिक्रिया उमटू लागलेल्या आहेत. धनंजय देशमुख जरांगेंच्या भेटीसाठी सध्या पोहोचलेले आहेत. धस आणि मुंडेंच्या भेटीच्या पार्श्वभूमीवर ही भेट घेतल्याचं बोललं जात.
दादांची तब्येत अ, काल बरी नव्हती म्हणून मी भेटायला येत होतो आणि आज दुपारी यायचं होतं मला, अ, तर कामाने काम होतं म्हणून उशीर झाला. आता दादांशी चर्चा करणार आहे मी केस संदर्भात.
Suresh Dhas यांनी धनंजय मुंडेंची भेट घेतलेली आहे. काय काय वाटतं तुम्हाला?
नाही, त्या त्याविषयी ते प्रतिक्रिया देतील आणि त्यांनी प्रतिक्रिया दिल्यानंतर मग आपण त्यावर बोलणं उचित आहे. आता मी दादांशी चर्चा करण्यासाठी, दादांची भेट घेण्यासाठी आलेलो आहे. त्यांच्याशी माझी चर्चा होईल. या केस संदर्भात अ, तपास कुठपर्यंत आलाय, अ, पुढं काय करावं लागणार आहे, काय भूमिका घ्यावं लागणार आहे, या संदर्भात मी त्यांच्याशी चर्चा करणार.
तुम्हाला अ, धमक्या धमक्या येत असल्याचं सध्या तुम्ही सांगताय.
नाही, मी ठेवतो.
पडले.